श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरू लेखमाला, लेखक क्रमांक 86. अहमदाबादेतील सुहागशाह आणि सेलूतील गोपाळराव वेंकुशाह. साईनाथांच्या आज्ञेनुसार दासगणू महाराज साईनाथांचे गुरु. साईनाथांच्या भाषेत छद्मनाभ भेंकुश, पद्मनाभ वेंकुशाह. श्री गोपाळराव केशवराज बाबासाहेब महाराज वेंकुशाह यांचे सेलूतील मूळ स्थानी गेले. जसं शंकर भट्टांस श्रीपादांनी पिठापुरास पाठवले, डोळ्यांनी पहा, माझ्या माणसांना भेट, त्यांच्याकडून माझ्याबद्दल, माझ्या लीलांबद्दल ऐक, माझ्या संबंधित माझ्या वास्तव्याच्या सर्व जागा पहा, नंतर परत माझ्याकडे ये आणि मग माझं चरित्र लिही. यानुसार दासगणू महाराजांनी वेंकुशाह यांचे 237 ओव्या असलेलं चरित्र आरतीसह लिहिलं. यातील टर्निंग पॉइंट म्हणजे वेंकुशाह व सुहागशहा यांची अहमदाबादेतील प्रसंग. भारत भ्रमणात असताना वेंकुशाह अहमदाबादेत सुहागशहांच्या समाधीस्थळी गेले, तेव्हा समाधीस अष्टसात्विक भाव उमलून समाधीस घाम फुटला आणि सुहागशहांनी वेंकुशहांना अलख निरंजन केला व सांगितलं की तुम्ही पूर्वजन्मीचे रामानंद आहात व तुमचा शिष्य कबीर हा पार्थपूर म्हणजे पाथरी येथे जन्माला आला आहे. तुम्ही आता निघावे व शिष्याला ताब्यात घ्यावे. सुहागशहांबद्दल सांगताना दासगणू महाराज म्हणतात की महिपती महाराजांनी त्यांच्या भक्तलीलामृत ग्रंथात अध्याय 43 मध्ये सुहागशहांबद्दल लिहिले आहे. हा भक्तलीलामृत ग्रंथ आज उपलब्ध नाही. दुर्मिळ पुस्तके हमखास मिळण्याचे ठिकाण म्हणजे पुण्यातील नेर्लेकर. त्यांनीही सांगितलं की हे पुस्तक मिळत नाही. महिपती महाराजांचं स्थान नगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील ताहराबाद येथे आहे. तेथेही जाऊन ग्रंथ मिळाला नाही, पण गुगलवर तो उपलब्ध झाला आणि सुहागशहांबद्दल थोडक्यात का होईना माहिती मिळाली. महिपती महाराज मानवाची चार प्रकारात प्रतवारी करताना पुरुष, स्त्री, नपुंसक आणि स्त्रेण असे सांगून सुहागशहा हे स्त्रेण आहेत आणि साडी, चोळी, बांगड्या घालून सदैव एकांतात महाविष्णूच्या ध्यानात असत. त्यांचा अजिबात जनसंपर्क नव्हता. त्या काळी गुजरातेत भीषण दुष्काळ खूप लांबला. अहमदाबादच्या राजास स्वप्न दृष्टांतात भगवंतांनी सांगितले, माझ्या सुहागशहा भक्तास शरण जा, पर्जन्यवृष्टी होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी राजानं माणसं पाठवून सुहागशहांचा ठाव ठिकाणा शोधला आणि लगेच स्वतः जाऊन सुहागशहांपुढे लोटांगण घालून निवेदन केलं की मी तुम्हाला शरण आलो आहे, कृपया पाऊस होऊ द्या भरपूर.
सुहागशहा राजास म्हणाले की मी कोण, मी कुणी नाही, तुम्ही भगवंतास विनंती करावी. मग राजाने सांगितले की भगवंतानेच मला तुमच्याकडे पाठवले आहे. त्या क्षणी सुहागशहा बाहेर येऊन आकाशाकडे पाहत म्हणायला लागले की हे काय माझ्या पाठीमागे लावलंस? तरी आता मानव प्राण्याचे हाल पाहून पाऊस पाड. बराच वेळ प्रार्थना करून देखील पाऊस पडेना. तेव्हा सुहागशहांनी भगवंताला धमकी दिली की थांब, तुझ्या नावाने भरलेल्या या बांगड्या फोडून टाकतो, तुझं कुंकू पुसून टाकतो आणि तुझ्या नावाने ओढलेली ही ओढणी जाळून टाकतो. तेव्हा धुवाधार पाऊस सुरू झाला आणि तो 2 आठवडे चालला. नद्यांना पूर आले. राजाने सुहागशहांना विनंती केली की मी तुम्हाला काय देऊ? सुहागशहांनी मनोमन निर्धार केला होता की ही झंझट नको, कारण गर्दी गोळा व्हायला सुरुवात झाली होती. त्यांनी राजाला सांगितलं की माझ्यासाठी येथे एक मोठा खड्डा खोदा आणि त्या खड्ड्यात सुहागशहांनी लगेच संजीवनी समाधी घेतली. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज पिठापूर हे अचानक कधीतरी स्वतःच्या हातात बांगड्या घालून घेत, साडी नुसतीच लपेटून डोक्यावरून घेत. शंकरभट्ट आणि धर्मगुप्त ज्यावेळी कुरवपूरहून पिठापुरास निघाले तेव्हा रस्त्यात त्रिपुरांतकेश्वर क्षेत्रात बाला त्रिपुर भैरवी येथे दशमहाविद्या क्षेत्रात त्यांना एक संपूर्ण रात्र हा अनुभव म्हणजे योगिक प्रक्रिया श्रीपाद कृपेने अनुभवता आली. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.